स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवलेली आहे बीटरूटची पावडर आणि लिपस्टिक. लिपस्टिकचा कलर बघा किती छान डार्क आलेला आहे. तर चला पाहूया लिपस्टिक आणि बीटरूटची पावडर कशी बनवायची. मी इथे घेतलेले आहेत चार बीट. तुम्हाला जर फक्त लिपस्टिक बनवायची असेल तर एक बीट घेतलं तरी चालेल, पण मला बीटरूटची पावडर बनवायची आहे, त्यासाठी मी चार बीट घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर बीट अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आणि त्यानंतर किसून घ्यायचे. जर तुम्हाला बीटाची लिपस्टिक किंवा लिप बाम बनवायचा असेल तर एक बीट घेतला तरी चालेल आणि एक बीट घेतला तर तो किसून घ्यायचा नाही, चाकूने कट करून घ्यायचा आणि मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचा. मी आज बीटाची पावडर आणि लिपस्टिक दोन्ही बनवणार आहे आणि त्यामुळे मी बीट चार घेतलेले आहेत आणि चार बीट घेतल्यामुळे सर्व बीट किसून घेत आहे, कारण की बीट अशा पद्धतीने किसून घेतले तर ते लवकर सुकतात आणि पावडर छान तयार होते. तर त्यासाठी मी बीट अशा पद्धतीने किसून घेतलेले आहेत. आता या किसून घेतलेल्या बीटाचा थोडासा रस काढून घ्यायचा आहे लिपस्टिक बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्यावरती एक कपडा ठेवला आणि त्यामधून या बीटाचा रस अशा पद्धतीने काढून घेत आहे. आता इथे किसून घेतलेले बीट जास्त प्रमाणामध्ये होते, त्यामुळे मी अशा पद्धतीने बीटाचा रस काढून घेत आहे. जर तुम्हाला एकाच बीटाचा रस काढायचा असेल तर अशा पद्धतीने किसल्यानंतर जास्त रस निघणार नाही, तर डायरेक्ट एक बीट तुकडे करून मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे आणि त्यानंतर तो निघालेला जो रस आहे तो वस्त्रगाळ करून घ्यायचा. आता मी इथे लिपस्टिक बनवण्यासाठी जेवढा रस लागणार आहे तेवढाच काढून घेतलेला आहे. जास्त प्रमाणामध्ये ह्या बीटाचा रस काढायचा नाही, कारण की या बीटाची पावडर बनवायची आहे तर पावडरलाही छान कलर आला पाहिजे. तर मी इथे या किसलेल्या बीटामधून थोडासाच रस काढून घेतला आहे आणि आता हे किसलेले बीट मी सुकायला ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही अजूनही या बीटला खूप छान रंग आहे. आणि आता इथे जो बीटाचा रस काढून घेतलेला आहे त्यापासून आपण लिपस्टिक तयार करू. लिपस्टिक किंवा लिप बाम म्हणू शकता तुम्ही. तर बीटाच्या रसपासून लिपस्टिक बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही, काही जास्त मेहनत लागत नाही. खूप सोप्या पद्धतीने हे लिपस्टिक बनवता येते. अगदी घरच्या घरी तुम्ही रोजच्या वापरासाठी लिपस्टिक बनवू शकता. सर्वात अगोदर काय करायचं, बीटाचा रस एका भांड्यामध्ये काढून घेतलेला असतो, तर ते भांडं गॅसवर ठेवायचं, गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, जास्त फ्लेम करायची नाही, नाहीतर हा ज्यूस आहे, जो रस आहे बीटाचा तो जळून जाईल. त्यानंतर हा बीटाचा रस थोडासा थिकनेस येईपर्यंत म्हणजेच पाच एक मिनटं शिजवून घ्यायचा. जास्त प्रमाणातही शिजवायचा नाही, नाहीतर जास्त घट्ट झाला तर लिपस्टिक बरोबर होत नाही. थोडासा ओलसरचपणा पाहिजे त्यामध्ये, थोडासा पातळसर आणि थोडासा घट्ट अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आता या बीटाच्या रसला उकळी येत आहे आणि हा रस शिजवताना सारखं हलवत राहायचं, जेणेकरून खाली करपणार नाही, आजूबाजूच्या कडेने चिटकणार नाही. तर इथे बघू शकता तुम्ही बीटाचा रस घट्टसर झालेला आहे आणि आता इथे मी गॅस बंद केला. गॅस बंद करायचा आणि यामध्ये घालायचा दोन चमचे तूप. तर मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे, आपलं घरचं तूप तूप असेल ना तेच घ्यायचं, त्यामुळे लिपस्टिक छान होते. आणि जर तुम्हाला यामध्ये तूप घालायचं नसेल तर तुम्ही वॅसलीन घालू शकता. वॅसलीन पण घालायचे असेल तर गॅस बंद करायचा, त्यानंतर वॅसलीन घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिश्रण मिक्स व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता मी हे मिश्रण एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि ती वाटी एका प्लेटमध्ये ठेवली. प्लेटमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि फॅन चालू केलं आहे, कारण की हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे हाताने घट्ट करून घ्यावं लागतं. जर आपण हे असंच ठेवलं तरीही ते मिश्रण घट्ट होतं, पण काय होतं, आपण यामध्ये तूप टाकलेलं आहे, तर तूप आणि जे बीटरूटचं पाणी आहे ते वेगवेगळं होईल. तूप एक साईडला घट्ट होईल आणि पाणी एक साईडला होईल. अशा पद्धतीने ते मिश्रणची बरोबर लिपस्टिक होणार नाही. तर अशा पद्धतीने हे मिश्रण घट्ट करत असताना चमच्याने सारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते एकजीव होईल. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मिश्रण हलवून घेत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही मिश्रण घट्ट होईपर्यंत सारखं हलवत राहायचं. आता मिश्रण थोडं थोडं घट्ट होत आलेलं आहे आणि शक्यतो पाणी थंड घ्यायचं, जेणेकरून लवकर मिश्रण थंड होईल आणि घट्ट होईल व्यवस्थित. आता इथे हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मिश्रण झालं तर तेव्हा काचेच्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं. तर मी इथे एक छोटीशी काचेची बॉटल स्वच्छ करून घेतली आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घेत आहे. तर जास्तही घट्ट झालेलं नाही, थोडंसं लिक्विडच आहे हे. तर याच पद्धतीने असेल तेव्हाच मिश्रण बॉटलमध्ये किंवा एखाद्या कोणत्याही डबीमध्ये भरून घ्यायचं. तर मी इथे जी काचेची बॉटल घेतलेली आहे छोटीशी, त्यामध्ये एवढं काही मिश्रण मावलं नाही, त्यासाठी मी अजून एक डबी घेतलेली आहे. तर त्यामुळे मी डबीमध्ये पण मिश्रण भरून घेत आहे. आता हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळसर दिसत असेल, पण तरीसुद्धा हे मिश्रण अगदी घट्ट होतं लिपस्टिकसारखंच, कारण की हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये घट्ट करून घेतल्यानंतर पुन्हा ते घट्टच राहतं. लिपस्टिकला खूपच छान डार्क रंग आलेला आहे. याच पद्धतीची लिपस्टिक मला हवी होती. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसते. अजूनही घट्ट झालेली नाही, जर घट्ट झाली तर रेग्युलर लावण्यासाठी खूप छान लिपस्टिक तयार होते. आता ही लिपस्टिक पूर्णपणे घट्ट झालेली नाही, तर ही लिपस्टिक आपल्याला एक दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर त्यानंतर चांगली लिपस्टिक घट्ट होईल आणि हा बीटरूटचा जो किस आहे तो सुकायला ठेवू. आणि इथे दुसऱ्या दिवशी बघा बीटरूटचा जो किस आहे तो पूर्णपणे सुकलेला आहे. त्यामुळेच बीटरूट अशा पद्धतीने किसून घ्यायचं, त्यामुळे लवकर सुकतो. आणि जर फोडी केल्या असतं तर अजून जास्त वेळ लागला असता सुकायला. तर सुकून घेतलेला बीटरूटचा किस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि छान पावडर तयार करून घ्यायची. तर इथे बघा बीटरूटची छान पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर एका वाटीमध्ये काढून घेणार आहे मी. तर इथे बघू शकता तुम्ही बीटरूटची छान फाईन पावडर तयार झालेली आहे आणि रंगही छान आलेला आहे आणि लिपस्टिकसुद्धा खूप छान घट्टसर झालेली आहे. आता लिपस्टिक बघा थोडीशी हातावर लावून दाखवते मी किती छान रंग आहे लिपस्टिकचा आणि किती घट्टपणा आलेला आहे लिपस्टिकला. तर ही लिपस्टिक तुम्ही रोजच्या वापरासाठी लावू शकता, पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. उलट तुम्ही ही लिपस्टिक ओठांना रोज लावली तर ओठांचा रंग हळूहळू नॅचरली गुलाबी व्हायला लागतो. ही लिपस्टिक तयार करण्यासाठी मी इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही वॅसलीनसुद्धा यामध्ये वापरू शकता, पण मला ही लिपस्टिक पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने तयार करायची होती.
तर त्यासाठी मी तुपाचा वापर केला. आणि ही जी बीटरूटची पावडर आहे ती तुम्ही फेशियल करण्यासाठी वापरू शकता, त्यानेही खूप चेहरा उजळतो. तर तुम्हीही अशाच पद्धतीने घरच्या घरी लिपस्टिक बनवा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.